आहे. शिवनेरी किल्ला हा गिरिदुर्ग प्रकाराचा असून शिवाजी महाराज यांचे जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाले होते. पुण्यापासून शिवनेरी किल्ला हा 98 किलोमीटर अंतरावर आहे व जुन्नर गावापासून शिवनेरी किल्ला हा 4 किलोमीटर अंतरावर आहे. जुन्नर गावापासून शिवनेरी किल्ला हा जवळजवळ असल्यामुळे शिवनेरी किल्ला जुन्नर गावातून स्पष्ट दिसतो, परंतु क्षेत्रफळाच्या दृष्टीने शिवनेरी किल्ला हा जास्त मोठा नाही, परंतु तरीही खूप प्रसिद्ध किल्ला आहे. शिवनेरी किल्ल्यातील काही महत्त्वाचे ठिकाण मी तुम्हाला सांगू इच्छिते. पहिला कडेलोट कडा, शिवाई देवीचे मंदिर, अंबरखाना. शिवाई देवीच्या नावावरून शिवाजी महाराज यांचे नाव शिवाजी ठेवण्यात आले होते. पूर्वीच्या काळामधून कडेलोट कड्यावरून गुन्हेगारांना शिक्षा दिली जायची, तिथून ढकलून दिले जायचे. पूर्वीच्या काळामध्ये अंबरखान्यामध्ये अन्नधान्य साठवून ठेवले जात होते. आणखी जे किल्ल्यावर आपल्याला लेण्या दिसत आहेत त्या बौद्धकालीन लेण्या आहे. स्वातंत्र्योत्तर काळाचा आधी क्रांतीवीर इथं लपायचे.